एकोणीसशे त्र्याण्णव साली ramdas kadam यांची पत्नी jtoti kadam यांनी जाळून स्वतःला मारून घेण्याचा प्रयत्न केला होता. जाळून घेतलं होतं की त्यांना जाळण्यात आलं होतं, यासाठी नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे असं अनिल परब यांनी आरोप केला. यावर रामदास कदमांची पत्नी jtoti kadam यांनी स्वतः उत्तर दिलंय. जे आरोप केले ते खोटे आहेत. मी स्वयंपाक करत असताना स्टोव्हने आधी माझा पद-, पदर जळला आणि त्यानंतर ही घटना घडली होती असं त्या म्हणाल्या. तर आम्ही याविरोधात कोर्टात जाणार असल्याचं रामदास कदमांनी म्हटलंय.
ते आरोप केलेले आहेत, म्हणजे आमच्या कुटुंबावरच म्हणेल मी, साहेबांवर जे केलेले आहेत ते फार चुकीचे आरोप आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवला जे माझं ॲक्सिडेंट झालं ते स्टोव्हनी झालेलं आहे आणि तेव्हा असं काही नव्हतं, आमच्याकडे गॅस लाईन आहे, आमच्याकडे सिलेंडर आहेत, आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा. मी उभे असताना माझा पदर त्या स्टोव्हवरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करताना स्टोव्ह उडाल्यानंतर तो स्फोट झाला आणि त्याच्यातही मी भाजले. आणि मग तशीच गाडी करून आम्ही खेडवरून जसलोकला आलो. आधी आम्ही ते पण आलो, कांदिवलीच्या हॉस्पिटलमध्ये आलो. कांदिवलीवरून सांगितलं की डायरेक्ट तुम्ही जसलोकला घेऊन जा आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ॲडमिट होते. माझ्या बाजीच्या रूममध्ये साहेब होते आणि त्यांनी असं करायचं शक्यच नाही ना, आणि ते का असं करतील आणि वाचवाय मग असं केलं असं ते वाचवायचा प्रयत्न करणार नाही ना.
आमच्या कुटुंबामध्ये कुणीही आत्महत्या केलेली नाही. माझ्या पुतण्याने आत्महत्या केली नाही. सकाळी पाच वाजता धुक्यामध्ये त्याची मोटरसायकल आणि समोर आलेली गाडी याची टक्कर झाली, अपघात झाला. सहा महिने कोल्हापूरच्या हॉस्पिटलला होता आणि दोन वर्ष एक वर्ष जगला. घरी आमच्या आणला त्याला आम्ही आणि नंतर त्याचं निधन झालं. आत्महत्या कोणाची झाली नसताना अशा पद्धतीनं आम्हाला बदनाम करण्याचं पाप हा जो भुंकतोय कुत्र्यासारखं, त्याचा पहिल्यांदा मी खूप निषेध करतोय, निषेध करतो त्याचा. कुठल्या आमच्या पुतण्याने त्याचा आत्महत्या केलेली नाही.